नमस्कार, मी भिसे दिगंबर बाबासाहेब, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आटोळा, केंद्र कोला, तालुका मानवत, जिल्हा परभणी. मी आपल्यासमोर सादर करत आहे राजमाता राष्ट्रमाता मा. जिजाऊ यांची जिजाऊ वंदना.
जिजा माऊली गे, तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदा ही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे, तुला वंदना ही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या, तसे चित्त देही जिजा माऊली गे, तुला वंदना ही. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही, जिजा माऊली गे, तुला वंदना ही.
धन्यवाद.